हे पहा, माझाची बॉटल होती माझ्याजवळ मोठी, तर मी त्याचा बघा काय उपयोग केला आहे. फ्लॉवर पॉट ठेवण्यास, म्हणजे फुलं वगैरे ठेवू शकतो याच्यामध्ये, किंवा पेन, पेनाच्यासारख्या अशा बऱ्याचशा वस्तू जे शाळेच्या विद्यार्थी ठेवतात तसं. हे बघा, हे सगळं कलर जो लावलेला आहे ना मी, तो माझ्या नेल पेंटचा कलर आहे ते सर्व, आणि त्याच्यावरती मी ही फुलांची डिझाईन केलेली आहे. ही सर्व फुलांची डिझाईन केली आहे. हे मणी लावलेले आहेत इथे. हे बघा, हे हे सर्व मी मणी लावलेले आहेत. हे ह्याच्यामध्ये पण इथे मणी दिसत आहेत बघा. हे बघा, दिसते. ह्या मी नेल पॉलिशने ह्या बॉटलला कलर करते आता, आणि त्यानंतर मग मी हे स्टोन वगैरे आहेत ना, हे असे हे स्टोन मी त्याच्यावरती चिकटवणार आहे. पूर्ण झालं की मी नक्की तुम्हाला दाखवेन बॉटल कशी झाली आहे ती. अतिशय सुंदररित्या छान होईल. आता हा कलर मी घेतला इथे नेल पॉलिशचा. बऱ्याचशा नेल पेंट ह्या माझ्या अशा पडून आहेत बघा. नेल पॉलिश एवढे आहेत, त्यातली काल एक बॉटल. ही पहा, ही जुनी बॉटल आहे, तिला पण नेल पॉलिशचाच कलर लावून टिकल्या लावल्या आहेत. चमकिऱ्या टिक्क्या टिकल्या होत्या, त्या मी लावल्या आहेत. ही छोटी बॉटल आहे, ती आता खूप जुनी झाली.